और मैंने हमेशा कहा है कि जब अपने घर में हो, महाराष्ट्र में हो, यदि बहुत बड़े बॉस हो तो चलो बिहार, चलो उत्तर प्रदेश, चलो तमिलनाडु, तुमको पटक पटक के मारेंगे. ये एनार्की जो है नहीं चलेगी.
निशिकांत दुबेंचा तो इतिहास आहे, वादग्रस्त वक्तव्यांचा एक खासदार आहे भाजपचा. मक्तांचीच मक्तेदारी करायची, सत्य द्यायचा असा काही त्यांचा डाव दिसतोय.
कोई कोई महाराष्ट्र में यूनिट नहीं है, सब टैक्स पेयर जो है. टाटा यदि बिहार झारखंड नहीं होता, उस वक्त बिहार नहीं होता, हमारे पैसे पर पल रहे हो.
निशिकांत दुबे तर खासदार आहेत, संविधानिक पदावर बसले आहेत, पण असं बोलण्याआधी मला वाटतं असं सगळ्या गोष्टींचा अभ्यास करावा. उगाच कॅमेरा दिसला म्हणजे बोलत सुटायचं हे काही योग्य नाही.
तुम कौन सा टैक्स लाते हो? कौन सी इंडस्ट्री है तुम्हारे पास? माइंस हमारे पास है, झारखंड के पास है, छत्तीसगढ़ के पास है, मध्य प्रदेश के पास है, उड़ीसा के पास है. आपके पास कौन सी माइंस है?
तुम्ही जेव्हा बोलताय की बिहारमध्ये खाणी आहेत का झारखंडमध्ये काहीतरी खाणी, त्यांचं स्टेटमेंट आहे आणि आम्ही पोचतोय वगैरे, पण फॅक्च्युअली आपण यांना उत्तर देऊ.
नमस्कार, मी प्रणव ढमाले, मनसे सोशलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काही दिवसांपूर्वी झारखंडचे भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांनी अनेक वादग्रस्त विधान केली. त्यातलं एक विधान फार इंटरेस्टिंग होतं. त्यांचं म्हणणं होतं की झारखंड आणि बिहार ही दोन राज्य ही महाराष्ट्राला पोचतात. झारखंड आणि बिहारकडं अनेक खाणी आहेत, उद्योग आहेत, महाराष्ट्राकडं काय आहे? आमची लोकं महाराष्ट्रात येतात आणि मराठी माणसाला, इथल्या मराठी माणसाला पोचतात, असं त्यांचं म्हणणं होतं. मात्र हे कितपत खरं आहे या सगळ्या गोष्टीवर चर्चा करण्यासाठी आज माझ्यासोबत माझे सहकारी वैभव मठपती आहेत. वैभवजी, स्वागत. काय सांगाल? सुरुवातीला तर निशिकांत दुबेपासून सुरू करू आपण. निशिकांत दुबे भाजपचे एक खासदार आहेत, त्यांचं हे विधान कितपत योग्य वाटतं?
निशिकांत दुबेंना लाईमलाईट पाहिजे असं दिसतंय, किंवा मग निशिकांत दुबेंचा तो इतिहास आहे, वादग्रस्त वक्तव्यांचा एक खासदार आहे भाजपचा. त्यांचे इतिहासातले तुम्ही सगळे जुने बरेच काही स्टेटमेंट बघितले तर तुम्हाला लक्षात येईल की हा व्यक्ती किती वादग्रस्त आहे. आणि माझं तरी स्पष्ट हाच संशय आहे आणि आरोप आहे असं म्हणू शकता तुम्ही की कोणाच्या तरी कदाचित सांगण्यावरून हे केलं गेलं आहे, जेणेकरून कदाचित मराठीमध्ये हे मुंबईमध्ये जो BMCचा डेटा म्हणतोय सध्या की 30-35% मराठी माणूस इथे उरला आहे आणि जो बहुसंख्य भाग आहे तो आता नॉन मराठी उरला आहे.
मराठी होत.
तर कदाचित तिकडली तो वाद पेटवून ठेवायचा आहे आणि मतांचं ध्रुवीकरण करायचं आहे किंवा त्या मराठी मतांच्या मक्तांचीच मक्तेदारी करायची, सत्य द्यायचा असा काही त्यांचा डाव दिसतोय. तर ठीक आहे, पण आपण त्यांना फॅक्टने उत्तर देऊ की महाराष्ट्राला ते पोचतायत की महाराष्ट्र कोणाला पोचतोय, किंवा मग देशाच्या आर्थिक जे काही घोडदौड चालू आहे देशाची त्याच्यामध्ये आर्थिक क्षेत्रामध्ये महाराष्ट्राचं किती योगदान आहे ते आपण आज स्टॅट्सनिशी सांगणार आहोत. तर पहिला स्टॅट्स माझ्याकडे आहे state wise GST collection for year financial year 25.
ह्याचे माहितीची स्रोत हा जो डेटा पब्लिश केला आहे ते इन्व्हेस्टिवाईज म्हणून आहे, त्यांनी केला आहे आणि ते सांगतात की सोर्स हा GST काउन्सिलकडनं हा मिळालेला डेटा आहे. तर ह्याच्यामध्ये आपण बघू शकतो की महाराष्ट्राने GST collection किती केलेलं आहे फायनान्शियल इयर 2025मध्ये. तर महाराष्ट्राने 3,59,855 कोटी रुपये महाराष्ट्राने कॉन्ट्रीब्यूट केले. हा देशातला महाराष्ट्र म्हणजे सगळ्यात जास्त कॉन्ट्रीब्यूट करणारा सध्या आहे. त्याच्यानंतर जर आपण ह्याचं तुलना आपण ते जे सांगतात त्या राज्यांशी केलं तर तुम्हाला कळेल बिहार 20,208 कोटी, झारखंड 36,841 कोटी आणि बाकीचे उत्तर प्रदेश 1,12,212 कोटी. ठीक आहे, हे होतं 2025 वर्षाचं.
त्यात जर पाहिलं तर महाराष्ट्र लाखो कोटी रुपये GST collection करतं.
3,59,000 कोटी
त्यात बिहार आणि झारखंड ज्या दोन राज्यांच्या बाबतीत ते बोलतायत तरी पण ते होत नाही आणि ते लाख लाख कोटींमध्ये पण येत नाहीयेत दोन राज्य, तरी तो आपल्याला पोचतो.
त्यांचं मिळवा, त्याला मल्टिप्लाय करा. हां, अगदीच
हे एक वेगळंच उदाहरण होतं. यात आणखी एक अशी आकडेवारी होती की GSDP जो काढला जातो तो GSDP महाराष्ट्राचा 45.31 लाख कोटी रुपये इतका आहे. तर प्रति म्हणजे तो GSDP आहे तो प्रतिव्यक्ती उत्पन्न त्याच्यात महाराष्ट्राचं 24-25 मध्ये प्रतिव्यक्ती उत्पन्न आहे 3,09,000 रुपये असं प्रतिव्यक्ती उत्पन्न. तेच बिहारचं जर बघितलं तर GSDP आहे 9.76 लाख कोटी रुपये आणि प्रतिव्यक्ती हा झारखंडचा GSDP बघितला तर 5 कोटी 56 लाख रुपये असं जे काय आहे, तर त्यात पण मोठी तफावत दिसते.
अगदीच. ॲक्च्युली काय आहे की आपण जेव्हा ही तुलना करतोय तर आपल्याला काय झारखंडला कमी दाखवायचं आहे, बिहारला कमी दाखवायचं आहे, कुठल्या राज्यानं, असं नाही आहे. पण फॅक्ट वाईज तुम्ही जेव्हा बोलताय की बिहारमध्ये खाणी आहेत का झारखंडमध्ये काहीतरी खाणी, त्यांचं स्टेटमेंट आहे आणि आम्ही पोचतोय वगैरे, पण फॅक्च्युअली आपण यांना उत्तरं देऊ. बाकी आपला काय उद्देश चुकीचा नाही आहे. अजून एक डेटा माझ्याकडे आहे, इंडियन एक्सप्रेसनी हा डेटा रिलीज केला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा total GST collection in 2024, त्याच्यामध्ये महाराष्ट्र आहे 3,18,497 कोटी. त्याच्यानंतर आहे कर्नाटका 1,43,023 कोटी, नंतर गुजरात आहे 1,74,938 कोटी आणि ह्यांचे झारखंड वगैरे हे तर खूप खाली आहेत, झारखंड आणि बिहार ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त एक उत्तर प्रदेशाचं नाव येतं जे 1,05,789 कोटी. ह्या फॅक्टनुसार जरी बघितलं तरी महाराष्ट्र देशाला किती योगदान देतो GSTच्या माध्यमातून ह्याचा तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल. अजून एक डेटा आहे, हा इंडियन एक्सप्रेसनीच एक रिलीज केलेला हा डेटा आहे. त्याच्यामध्ये असं सांगतो तो data, total state wise contribution of direct taxes and central GST as also state wise devolution of taxes from financial year 2020 to 2024.
ठीक आहे. ॲज पर डेटा टेबल्ड, 5 जी राज्य आहेत, महाराष्ट्र, कर्नाटका, दिल्ली, तामिळनाडू आणि गुजरात, accounted for 72% of direct taxes. म्हणजे ह्या 5 राज्यांनी 72% डायरेक्ट टॅक्समध्ये कॉन्ट्रीब्युशन केले आणि 53% हे सेंट्रल GSTमध्ये कॉन्ट्रीब्यूट केलेलं आहे, CGSTमध्ये.
CGST
त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं योगदान खूप मोठं आहे. हे जे राज्य सांगतं त्याचं नाव ह्याच्यामध्ये अगेन नाही आहे.
नाही आहे.
अजून एक डेटा आहे की स्टेट वाईज एक्सपोर्ट, जे आपण ह्या देशातून दुसऱ्या देशाला वस्तू विकतो किंवा सेवा देतो त्याच्यातनं, हे 2024-25चा डेटा आहे. त्याच्यामध्ये स्टेट वाईज एक्सपोर्ट जर बघितलं तर महाराष्ट्राने त्याच्यामध्ये 65.85 बिलियनचा बिझनेस केला आहे आणि आपलं एक्सपोर्ट 65.85 बिलियन इतका आहे.
85 बिलियनचं आहे.
ह्यांचं जर आपण दुसरं बघितलं तर उत्तर प्रदेशचे 21.98 बिलियन आहे आणि झारखंड 1.89 billion, Bihar 2.04 billion, Maharashtra 65.85 billion.
म्हणजे 60 पट जास्त झारखंडपेक्षा आपण एक्सपोर्ट केला
Nishikant दुबेंनी आहे, निशिकांत दुबेंनी तेच म्हणजे ते खरं तर खासदार आहेत, संवैधानिक पदावर बसले आहेत, पण असं बोलण्याआधी मला वाटतं असं सगळ्या गोष्टींचा अभ्यास करा. उगाचच कॅमेरा दिसला म्हणजे बोलत सुटायचं हे काही योग्य नाही. अजून एक मी तुम्हाला डेटा सांगतो. हा एक डेटा आहे की ॲक्टिव्ह कंपनीज देशामध्ये किती आहेत ॲज ऑफ सप्टेंबर 30 सप्टेंबर, ठीक आहे, 30 सप्टेंबर 2024, ठीक आहे.
2024.
तर त्या ह्याच्यामध्ये पण मी तुम्हाला सांगतोय की महाराष्ट्रामध्ये ॲक्टिव्ह कंपनीज किती आहेत. 3,38,351 महाराष्ट्रामध्ये ॲक्टिव्ह कंपनी आहेत.
ॲक्टिव्ह कंपनीज.
त्याच्यानंतर आहे दिल्ली 2,46,361, त्याच्यानंतर आहे उत्तर प्रदेश 1,45,009 कंपनीज आहेत. आणि नंतर गुजरात, नंतर बरेच आहे, वेस्ट बेंगॉल आहे, कर्नाटका, तामिळनाडू, तेलंगणा, गुजरात. अगेन त्यांनी ज्या राज्यांचा उल्लेख केला आहे तो मला ह्याच्यात दिसत नाही.
ते राज्य ह्यात नाहीच आहे.
सोर्स ह्याचा आहे सुमित रिसर्च म्हणून एक आहे त्यांचा. तर ह्याच्यात पण आहे की लिस्टेड कंपनी जे स्टॉक मार्केटवर लिस्ट आहेत तर त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं काय कॉन्ट्रीब्युशन आहे. टॉप 10 स्टेटमध्ये घेतलं तर महाराष्ट्र अगेन 1 नंबरला आहे, 1365 लिस्टेड कंपनीज महाराष्ट्रामध्ये. सेकंड नंबर आहे अगेन गुजरात 565 कंपनी, थर्ड नंबर आहे दिल्ली 469 कंपनी आणि 4 नंबर आहे तामिळनाडू 304 कंपनी. ह्याच्यामध्ये उत्तर प्रदेश येतं 9 नंबरला दिसतंय, त्याच्यामध्ये 107 कंपनी. अगेन त्यांनी ज्या राज्यांचा उल्लेख केला आहे त्या 10मध्ये तर दिसत नाही आहेत. एक डेटा अजून एक आहे ज्याच्यामध्ये आहे की state wise list of registered companies in India as on 30 June 2025.
ह्याच्यामध्ये 1 नंबरला येतं महाराष्ट्र, 5,60,105 रजिस्टर्ड कंपनीज आहेत. 2 नंबरला आहे दिल्ली, 4,32,386 कंपनीज. 3 नंबरला आहे तामिळनाडू, 2,12,462 कंपन्या आहेत. 3 नंबरला तामिळनाडू. 4 नंबरला उत्तर प्रदेश आहे, 2,16,467 कंपनीज. अगेन ह्यांनी जे राज्य दिले आहेत त्यांचं आपण ह्यात बघायला गेलं तर बिहार आहे 67,667, महाराष्ट्र आहे 5,60,105 आणि झारखंड 26,223.
सो हे झालं सगळं कंपनीचं. पण शेवटी एक प्रश्न येतो की कुठल्या राज्यातले लोक किती उत्पन्न जनरेट करतात त्यावर शेवटी सगळं ठरतं. सगळ्यात जास्त श्रीमंत लोक कुठल्या राज्यात राहतात?
एक डेटा आहे माझ्याकडे जो ज्याचा सोर्स आहे हुरून इंडिया रिच लिस्ट म्हणून एक आहे, तर त्यांच्याकडनं हा डेटा आलेला आहे. ह्याच्यामध्ये आहे की श्रीमंत लोक कुठे असतात ज्यांची नेटवर्थ 1000 कोटींपेक्षा जास्त आहे. तर हे श्रीमंत लोक महाराष्ट्रामध्ये 391 श्रीमंत लोक, 391 लोक ज्यांचे 1000 कोटींपेक्षा जास्त नेटवर्क आहे ते महाराष्ट्रात राहतात. गुजरातमध्ये 110, झारखंडमध्ये 4, बिहारमध्ये 6, छत्तीसगडमध्ये 7, उत्तर प्रदेशमध्ये 35 असा हा डेटा आहे. तर इथे पण बघितलं की महाराष्ट्र पोचतो की काय, ती श्रीमंत लोक पण म्हणजे कमवणारे लोक इकडे असतात. अजून एक डेटा आहे, JP Morgan जी संस्था आहे ती म्हणते की महाराष्ट्र ही जगातली सगळ्यात मोठी 28व्या नंबरची मोठी अर्थव्यवस्था आहे. डायरेक्ट टॅक्स जो असतो, direct tax revenue collection in India, तर त्याच्यामध्ये डायरेक्ट टॅक्समध्ये महाराष्ट्र किती कॉन्ट्रीब्यूट करतोय, तर हा डेटा आहे 1000 क्रोर्समध्ये. तर महाराष्ट्राने ओव्हरऑल पूर्ण देशभरामध्ये हा डेटा आहे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने दिलेला, वर्ष 2018-19, त्याच्यामध्ये ओव्हरऑल भारतात 1137 थाउजंड क्रोर्स, ठीक आहे, एवढा देशाचं कलेक्शन आहे. त्याच्यापैकी महाराष्ट्राचं कॉन्ट्रीब्युशन आहे 425.39, गुजरातचे 49.02, झारखंड अगेन 6.93, बिहार 6.24, महाराष्ट्र आहे 425.39. महाराष्ट्र इथेही मोठ्या प्रमाणात खूप पुढे आहे. अजून एक आहे आत्ता लेटेस्ट, बाकी जाऊ द्या, आत्ता लेटेस्ट जून 2025मध्ये GSTचं कलेक्शन आता झालेलं आहे. तर ते स्टेट वाईज आपण ब्रेकडाऊन केलं की कुठल्या राज्याने किती डेव्हलप केलं, तर पूर्ण जून 2025च्या महिन्यामध्ये GST भारतामध्ये कलेक्ट झाला 1.85 लाख कोटी रुपये, ठीक आहे. त्याच्यापैकी महाराष्ट्राने दिले 30,553 कोटी रुपये, गुजरातनी 11,040 कोटी रुपये, झारखंडनी दिले 3,086 कोटी रुपये, बिहारनी दिले 1,079 कोटी रुपये. ह्याच्यात महाराष्ट्राने 30,553 कोटी रुपये हा आपला आकडा आहे.
सर, आपण सगळी आकडेवारी जर पाहिली तर सगळ्या आकडेवारीत महाराष्ट्र एक नंबरला आहे. एकाच आकडेवारीत मला वाटतं एक्सपोर्टच्या ह्याच्यात त्यात 2 नंबरला आहे महाराष्ट्र, त्यात गुजरात 1 नंबरला आहे.
अगदीच.
सगळं असताना प्रत्येक आकडेवारीत आपले जे अंक आहेत त्यापेक्षा 2 नंबरचा जो आपल्या खालचं राज्य आहे त्यांचे पण आपल्या जवळपास निम्मे आकडेवारी सगळ्या ठिकाणी दिसते. झारखंड आणि बिहारची कंपॅरिझन आकडेवारीत महाराष्ट्रासोबत होऊच शकत नाही, होऊच शकत नाही.
काही पटीने पुढे.
म्हणजे दूर दूरपर्यंत ती कंपॅरिझन न केलेली बरं. असं असतानाही निशिकांत दुबेंचं एवढी हिंमत होते कशी? म्हणजे त्यामागं राजकारण काय असू शकतं मुळात?
पुन्हा तेच मतांचं ध्रुवीकरण, मुद्दा पेटवून ठेवायचा आणि अमराठी मतं लाटायची. कदाचित ह्याच्या पलीकडे मला काय दिसत नाही. अजून डेटा आहे, percentage of FDI equity inflow from October 2019 to June 2024. FDIमध्ये भारताने किती कॉन्ट्रीब्यूट केलं ज्या पिरियडमध्ये दिला त्याच्यामध्ये हा डेटा आपल्याला दिला आहे Department of Promotion of Industry and Internal Trade ह्यांनी. 31%, 31.16% महाराष्ट्राचं त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे. त्याच्यामध्ये झारखंड 1.07%, बिहार आहे 0.09%. FDIमध्ये पण महाराष्ट्र काही पटीने खूप पुढे आहे असं ह्याच्यामध्ये पण दिसतंय. आता हा एक मुद्दा झाला की महाराष्ट्र काय देतोय, ठीक आहे. ह्याच्या उलट मी तुम्हाला असं सांगेन की महाराष्ट्राला याच्या बदल्यात काय मिळतंय. तर एक डेटा होता, साहेबांनी पण, मनसे अध्यक्ष raj thackeray आहेत, त्यांनी पण उत्तर भारतीयांच्या मंचावरती तो डेटा माताजी मांडला होता असं मला आठवतंय. तर त्यांनी सांगितलं की जेव्हा आपण 100 रुपये राज्याकडनं केंद्र सरकारला देतो, त्याच्या बदल्यात केंद्र सरकार आपल्याला म्हणजे महाराष्ट्राला किती विकासाचा निधी देतो, ठीक आहे. तर तो एक डेटा जर मांडायचा असला तर महाराष्ट्र जेव्हा 100 रुपये केंद्र सरकारला देतं तेव्हा महाराष्ट्रात त्याच्या बदल्यात किती रुपये मिळतात, तर 7.7 रुपये. 100 रुपये टॅक्स दिला आपल्याला मिळतात 7.7 रुपये. त्याच्या उलट झारखंडला 303 रुपये मिळतात. 100 रुपये देतात, 303 रुपये मिळतं. बिहारला मिळतात 922.5 रुपये. 100 रुपये देणार आणि 222.5, तरीही तिथे विकास काय चालू आहे, तरीही तिथे हे काय चालू आहे आपण बघतोय. ॲक्च्युली मला तिथल्या लोकांचं वाईट वाटतं, आपल्या काय कुठल्या राज्याला कमी दाखवायचं असं काय आपला उद्देश नाही आहे. पण इतका जर तुम्ही इथून टॅक्स घेऊन तिकडे जाणार असेल आणि तिकडे जर विकासच होत नसेल आणि परत रोजगारासाठी महाराष्ट्राकडे येण्याची वेळ असेल तर मग तुम्ही तिथल्या लोकप्रतिनिधींना त्याचं उत्तर विचारायला पाहिजे. UP 333.2 रुपये UPला तिकडे मिळतं, म्हणजे देणारा महाराष्ट्र, मिळताना 7.7 रुपये मिळतात आणि हे म्हणतात महाराष्ट्राला आम्ही पोचतोय. आमचा आक्षेप इथे आहे. अभ्यास न करता तुम्ही संविधानिक पदावर बसून काहीतरी बोलताय, मराठी माणूस सहन करणार नाही. तुम्ही सगळे आताचे हे बघितलं असाल तर मला हेच वाटते की फक्त मतांचं ध्रुवीकरण करायचं आणि हिंदी मराठी वाद कुठून तरी ह्यांना कोणीतरी सांगते की चालू ठेवा, ह्याच्यावरनं हे चालू आहे, मराठी माणूस शांत बसणार नाही. मराठी माणूस कामातून उत्तर देत आहे. मराठी माणसाला तरी काँग्रेसच्या ज्या खासदार आहेत, मला वाटतं वर्षाताई गायकवाड आणि प्रतिभा धानोरकर, या तिघांचं मी एक मराठी म्हणून अभिनंदन करतो.
वर्षा गायकवाड, प्रतिभा धानोरकर आणि शोभा बच्छाव.
आम्हाला अभिमान वाटला की आमच्या मराठीच्या तीन वाघिण्यांनी जाऊन निशिकांत दुबेला दिल्लीमध्ये जाब विचारलाय, तर आम्हाला त्यांचा अभिमान आहे.
जा विचार.
आणि पुन्हा तेच सांगतो, ही शिवरायांची भूमी, हे संभाजी महाराजांची भूमी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, महात्मा ज्योतिबा फुले असो, विनायक दामोदर सावरकर असो, बाळ गंगाधर टिळक असो, कित्येक महान लोक ह्या महाराष्ट्राने भारताला दिलेली आहेत. त्याच्यामुळे महाराष्ट्राला आम्ही पोचतोय आणि अशा काही गोष्टी तुम्ही आम्हाला सांगू नका.
नक्कीच तुम्ही हे सगळं फॅक्च्युअली सांगितलं, पण इंटरेस्टिंगली मला एक गोष्ट यात मांडायचा एक मुद्दा की त्याला तुम्ही ॲग्री कराल की हे कुठं ना कुठं याच्या मागे एक राजकारण दडलेलं आहे. म्हणजे आजपर्यंतचा देशाचा इतिहास बघितला तर महाराष्ट्रात काय घडतंय याच्यावर देशाचं राजकारण फिरत असतं. प्रामुख्यानं उत्तर प्रदेश आणि बिहारचं राजकारण फिरत असतं. आत्ता महाराष्ट्रात हिंदी सक्तीची लादली, त्यानंतर हे सगळं सुरू झालं आणि मग अशा प्रकारची विधानं करायला निशिकांत दुबेंसारखे पुढे आले. याच्या आधीही आत्ता म्हणजे हे जे निशिकांत दुबेंनी वक्तव्य केलंय त्याला कुठे ना कुठं आगामी बिहारच्या इलेक्शन्सची पार्श्वभूमी आहे. बिहारमध्ये आता विधानसभेच्या इलेक्शन्स होणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर केलेलं हे विधान असावं अशी शंका आहे. आणि अशी शंका येण्यामागचं कारण असं आहे की याच्या आधी बिहारमध्ये विधानसभेचे जे इलेक्शन्स झाले होते त्यावेळेसही महाराष्ट्रातल्या एका घटनेचा मुद्दा भाजपनं बिहारमध्ये उचलून धरला होता. ती घटना होती सुशांत सिंग राजपूत याचा मृत्यू. मग तो हत्या की आत्महत्या तो वेगळा विषय, वेगळा चर्चेचा विषय. मात्र त्यावेळेस सुशांत सिंग राजपूतचा जो मृत्यू झाला त्यावर भाजपने अख्ख्या बिहार विधानसभेचा कॅम्पेन उचललं. ना भूले है ना भूलने देंगे असं टॅगलाईन देऊन त्यांनी सुशांत सिंगच्या फोटोसह भाजपचे चिन्ह असलेले पत्रकं पसरवली आणि त्यातून ते कॅम्पेन उभं केलं. त्यावर अख्खी बागची इलेक्शन त्यांनी मारून नेली. आता यावर्षी महाराष्ट्रात सुरू असलेला हिंदी मराठी वाद किंवा मराठी अमराठी असा निर्माण केला जाणारा वाद, त्याच्यावर बिहारची इलेक्शन चालवायची आणि आम्हीच तुम्हाला पोचतोय किंवा आम्ही तुमचे रक्षक आहोत, मराठी माणसापासून वाचवण्यासाठी अमराठी माणसांना कोण उभं राहणार आहे तर भाजप उभं राहणार आहे, असं सगळं निर्माण करायची त्यांची.
हे आधीपासून अगदी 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 हे आधीपासून हेच चालू आहे की अजूनही आता खरं तर ते सत्तेत आहेत तिकडे JDU असो, ते नितीश कुमारांचा जो पक्ष आहे सत्तेमध्ये आहेत. मागच्या 5 वर्षामध्ये तिथे किती इन्फ्रास्ट्रक्चरचं डेव्हलपमेंट झालं ते सांगा, तिथे रोजगार मिळणार की नाही ते सांगा, तिथे किती टॅक्स कलेक्शनमध्ये दिसत नाही आहेत, मग तिथे तिथल्या लोकांचं उत्पन्न कसं वाढणार आहे ह्याच्यावर बोलायचं नाही. सतत अमराठी मराठी वाद उचलून ठरायचा आणि भावनिक मुद्द्यावरती कसं तिथली इलेक्शन फिरवता येईल हे तिथल्या लोकांनी विचार केला पाहिजे. बाकी महाराष्ट्र कामाने उत्तर देतोय.
नक्कीच, त्यामुळे हे त्यांचं त्यांचं राजकारण त्यांना लखला, पण दुर्दैव या गोष्टीचं आहे की जेव्हा मराठी माणसाबद्दल आणि महाराष्ट्राबद्दल अशा प्रकारची विधानं बाहेरचे खासदार येऊन करतात, तेव्हा पक्ष आणि पक्षाचे विचार बाजूला सारून भाजप, शिंदेची शिवसेना असेल किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, त्यातला कुठलाही नेता समोर येऊन या वक्तव्याचा निषेध करत नाही किंवा त्यांना प्रत्युत्तर द्यायला पुढं सरसावत नाही. उलट निशिकांत दुबेंनी केलेलं विधान हे कसं योग्य होतं आणि निशिकांत दुबे मराठी माणसाबद्दल नाही तर ठाकरे फॅमिलीबद्दल बोलले असं सांगायला राज्याचे मुख्यमंत्री पुढे येतात, या गोष्टीचं दुर्दैव आहे. मात्र पुन्हा एकदा काँग्रेसच्या 3 खासदारांनी आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या इतर खासदारांनी जे केलं त्याचं अभिनंदनच करायला हवं. आणि निशिकांत दुबेंसारख्या लोकांना ज्यांना असं वाटतंय की बिहार, झारखंड आणि उत्तर प्रदेश ही राज्य महाराष्ट्राला पोचतायत किंवा तिथली लोकं इथे येऊन काम करतायत म्हणून इथला मराठी माणूस खाऊ शकतोय, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ म्हणजे एक चपराक असेल. त्यातली ही माहिती, हे स्टॅट्स हे त्यांच्यासाठी एक योग्य उत्तर असेल असं वाटतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणखी काही माहिती आमच्याकडून राहून गेली असेल जी तुमच्याकडे असेल ती कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.